साठ सत्तेर सत्तर बारहत्तर बारहत्तर पाटील तारीख अग्राची एक अकराशे अग्रशेख तेराशे चौदाशेख पंधराशे पंधरा पचवीस यक साठ सोळाशे एक तोळाशे एक પંદર ધોળાશીધરી આગ્રા પંચી સતરાશી આગ્રા એક सैद हरा सैद सत्तेर तेरा छे तेरा छे तेरा छे तेरा छे तेरा छे एक रुपए का ठेका कर दे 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 एक रुपए अरे कैन अरे कैन अरे कैन अरे अरे चले गाने चला ચીસ સત્તેર પંચવીસ પંચવીસ અગ્ર પંચવીસ એક ચાલીસ સાઠ સત્તેર પંચી નવ आगरा दाव आगरा दाव आगरा दाव रहीम रैच आना तो पंकज 11 500 आगरा 600 11 700 500 500 आगरा 600 और 600 11 900 900 आगरा एकदर एकदर आगरा यकन यकन रेड चेक आगरा चेक 11 चेक बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका